आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो कोळे मैदानामध्ये, महाराष्ट्र केसरीचं पारंपरिक असं मैदान, महाराष्ट्र केसरी कोळे, जवळजवळ 38वं वर्ष आहे हे. तर त्यानिमित्त भरपूर सारी बैल आलेली. तर या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्रामध्ये जबरदस्त असा पळ करणारा टॉपमधला बैल म्हणजेच की बागड. या बैलाची छोटीशी आपण मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. तर संपूर्ण बैलाचे मालक वगैरे आहेत तिकडच्या साईडला, सुट्टी मेकर पण आहेत आणि त्यांचा मित्रपरिवार. छोटीशी मित्रांनो आपण मुलाखत घेऊया. दादा, पाहिलं तर तुमचा परिचय सांगा मला. नाव सांगा तुमचं.
बैल हा आमचा बिचकुलीमध्ये असतो, दत्ता पवार बिचुकले.
नाव सांगा तुमचं. बिचुकले.
हा बैल आत्ता बिचकुलीमध्ये असतो हा. आणि आम्ही आज सकाळी आलो, लेटच आलो जरा मैदानाने. आल्या आल्या आम्हाला पहिली पावती बी कडनं लागली, दुसरी पावती बी आमची कडनं लागली. तर सगळ्यांनी मिळून विचार घेतला कडनं तर कडनं पळायचं आणि कडनं आम्ही गट सुट्टा काढला आम्ही.
आजचा पायरा कोणा बरं आहे दादा तरी आपला?
आमचा आजचा पायरा मायबाबर आहे,
हा, रुस्तम हिंद केसरी माहिबे.
मायबाबर.
गाडी कशी पळाली नेमकी दादा?
गाडी छान पळाली, कडनं गाडी पळाली चांगला, कडनं सुट्टा गट काढला आम्ही.
आपला ह्यो बागडे नेमका त्याचं वैशिष्ट्य काय दादा त्याचं नेमकं पळण्याच्या?
बैल हा घोडा गाडीतला पडलेला बैल आहे हा. हा पहिल्यापासून बैलाला नाशिकच.
म्हणजे नाशिक साईडचा होता का बैल हा? एक साधारणतः म्हणजे कधीपासून आपल्याकडे आलाय हा बैल?
एक दीड महिना झाला आमच्या त्याला, 1.5-2 महिने.
1.5 महिने का?
हा
आणि त्याच्या अगोदर आपला नाशिक वगैरे या साईडला पळायचा बैल?
नाही नाही, बैल इथंच होता, सातारामध्येच होता.
पण घोड्याबरोबर पळलेला बैल आहे.
नाही नाही, घोड्याबरोबर पहिला पडला. आता बैल 2-3 वर्ष झालं बैलांबरोबर चालू आहे, 3 फेरायला आता बैल.
दादा, आता काय नाशिक साईडची भरपूर सारी बैल इकडच्या साईडला येतात आणि घाटमाता गाजवतात, टॉपमध्येच पळतात तसं म्हणा गेलं तर.
बरोबर आहे.
तर घोड्याबरोबर पळण्यामुळं बैलामध्ये काय नेमका वेगळा फरक निर्माण होतो?
गती लागते तोंडाला त्याच्यामुळे.
गती म्हणजे घोड्याच्या स्पीड लावून बैल पळतो.
पळतो, त्यामुळे तोंडाला गती लागते निकालाला.
दादा, आपले जे बागडे बागडनं आजपर्यंत कुठले कुठले मैदानं गाजवले तुमच्या आठवणीतलं?
पेडगाव गाजवलं, एक नंबर केलता, माहिब्याबरोबरच केलता, माहिब्याबरोबरच केलता.
मैब्या बरंच पळालेली.
असे बरेचसे मैदान आहेत घोडा गाडीत, बिनजोडला मुंबईमध्ये सुद्धा चांगले चांगले बिनजोड बी केले त्यांनी आत्तापर्यंत.
म्हणजे आत्ता मागे सावली मैदान झालं देसाईचं, तिकडे बैल होता आपला बिनजोडला
होता होता होता. आता आम्ही आता परवा दिवशी बी हे केलं, एक नंबर केला 32 शिराळाला पण सर्जाबरोबर.
32.
सासवडला एक नंबर केला शंभूबर कळंबोलीच्या. आम्ही इथं आमच्यापेक्षा आणला बसलो.
याच्या पळाविषयी काय म्हणाल दादा नेमका? म्हणजे तळातनं जास्त स्पीड आहे का तोंडावर जास्त पडतो नेमका?
ना ना, जेवढा खालनं पळतो तेवढाच वळ पण निकालाला जास्तच पळतो 2 उड्या. आणि सगळ्यात जास्त म्हणजे पब्लिकला बैल जास्त पळतो आपली, एक उडी जास्तच पळतो पब्लिकला.
कुठल्या खांदी नेमका आपल्या बैलाला स्पीड आहे जास्त?
एकच एकच खाली उजवी उजवी.
कुठला? उजवीनं जास्त पळतो आपला बैल. दादा, आपला जो बैल आहे हा नेमका कुठल्या जातीमध्ये मोडतो हा?
आता ही जात धनगर खिलार म्हणायला लागा, हे जे लागा मैसुरीच,
मैसूरीमधला थोडा टक्केवारी जसं आपण म्हणतो काय थोडाफार.
मैसूर मैसुरी.
कसं काय बैलाचा स्वभाव काय आपल्या बैला मारतो का शांत आहे आपला नेमका?
बैल असा मैदानात आल्यावर जास्त हे करतो.
अग्रेसिव्ह.
हा, घरी आपला शांत असतो, अजिबात धावणे वगैरे हे करत नाही.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या मोठ्या मोठ्या बैलाबरोबर बैल पळलाय आपल्या दादा?
सगळ्या पडलं पळाय, मांगडे तात्या, सुंदर वगैरे, माईबाई सगळी पळाय.
आणि बैलाचं वैशिष्ट्य काय सांगाल तुमच्या दृष्टिकोनातनं, कसा काय वेगळा आहे तो बाकीच्या बैलांपेक्षा?
काय माहिती का, निकालाला आहे ना तो कुणालाच ऐकणार नाही. निकालात घेतो म्हणजे घेतोच निकाल, कितीही येऊ दे, मग कोणतीही टॉपची गाडी असू दे. जर दुसरा बैल चांगला असला ना तर कोणतीही गाडी ओढून लावणार.
वरती तुम्हाला कसं काय
विश्वास आहे आम्हाला, तो गाडी लावतो म्हणजे लावतोच गाडी.
मोठ्या मोठ्या बैल असली तरी?
सगळे आज पत्र जेवढ्या बैलांच्या किमती वाढवल्या तर निव्वळ बागडमुळेच वाढल्या त्या. बागड असा बैल नाही की त्या बैलावर पडला ना, सगळ्यांच्या बरोबर बैल पडला.
दादा तुमची बागडची आपली विक्रमी किमतीला तुम्ही खरेदी केला आम्हाला कळले,
खरेदी केली पण ती बोलण्यासारखं नाही म्हणून आम्ही ती बोलत नाही त्या गोष्टी.
बरोबर आहे? कारण का बैलाची आपल्याला किंमत करायची ना.
किंमत करायची नाही आपल्याला.
बागडच्या बरोबरीला आपल्या दावणीला कुठली कुठली बैल आहेत अजून दादा तरी?
साजन म्हणून एक आमचा माळशिरसवरून घेतलेला आणि एक लक्ष म्हणून खोंड एक बारका अजून
ते अजून मैदानात
मैदानात नाही, आता चालू करायचं मैदानात.
काही दिवसांपासून म्हणजे जास्त बैल मैदानात नव्हता आपला बागड, म्हणजे आत्ता आत्ता यायला लागलाय जास्त परत.
हा, मध्ये आजारी होता जरा बैल.
काय झालेलं नेमकं दादा?
नाही, आजारी होता बैल जरा, खातबीत नव्हतं जरा, जाम होता बैल जरा.
एकंदरीत त्याचं तुम्ही काळजी घेताना व्यायाम म्हणा, आहार म्हणा, कशा प्रकारचं नियोजन असतं त्याचं?
आहार म्हणजे त्याला बऱ्याच गाजर असेल, बीट असेल, कंटिन्यू 2-2 3-3 किलो चालूच आहे. आणि नुसतं वाळकीवर नाही, वाळकी अजिबात वरण टाकत नाही, नुसतं मका असतो बैल.
मग व्यायाम वगैरे, व्यायाम कसं काय,
चालवणे असते, पोहणे असते त्याला.
किती दिवसातनं साधारणतः बाहेर काढता तुम्ही त्याला?
8 दिवसात आम्ही बैल दाट हाणतच नाही कधी. 8 दिवसांनाच बैल बाहेर काढतो.
8 दिवस, 8 दिवसाला. वय काय म्हणाल आपल्या बागडचं आता तरी वय काय?
5 ते 6 वय, 6 वर्षाच्या आसपास.
5 ते 6 वर्ष असेल. या साईडला आपले सुट्टी मेकर पण येतं ना.
की आता सुट्टी मेकर आमचे आहेत, हे सुट्टी मेकरांशी बोला.
हा धरून ठेवा दादा तुम्ही. काय सांगाल दादा बागडचं आपले वैशिष्ट्य सांगा थोडं.
बैल सुट्टीला शहाणा आहे, दुसरा बैल पळतो तेवढं पळतो.
सुट्टीला ज्यावेळेस तुम्ही सोडत असता त्यावेळेस तुम्हाला म्हणजे काय त्रास वगैरे काय असतो का बैलाचा?
नाही नाही नाही, बैल टेन्शन असताना गाडी लागाय म्हणून सेमीला बसाय म्हणून खाली मी सोडायचा खाली. सुट्टीला शहाणा आहे बैल बघा,
म्हणजे सुट्टीला एकदम शहाणा बैल आहे, म्हणजे चांगला व्यवस्थित त्याच्याबरोबर बैल असला पळणार तर कायम
शहाणा बैल आहे सगळ्यात. हां तीच की, दुसरा बैल तेवढा चांगला पळला पाहिजे ना आपल्यावरचं. दोन्ही बैल पळले तर राहणार ना गाडी.
नम्रातच राहणार, बरोबर आहे. अजून काय सांगाल त्याच्या पळाविषयी? तुम्ही एकदम जवळचे, कारण का तुम्हाला सगळ्या टेक्निक माहीत असतात की बाबा आपल्या बैलाला हा कशा प्रकारचं आपण पकडलं किंवा नियोजन लावलं तर आपला बैल लावतो.
सुट्टी मेकर.
खालनं सुट्टा झाली सुट्टी दोन्ही बैल तर ठीक आहे नीट. खालनं सुटलं तरच व्यवस्थित पळणार पुढे गाडी.
आणि दुसरा जरी बैलाला आपल्या गाडी वगैरे बांधून असे
गाडी आम्ही कधीच बांधत नाही बैलाला.
तर आता तुम्ही काय सांगाल, आता एवढा मोठा बैल तुमच्या दावणीला आलाय, बैलाच्या विषयी थोडंसं
नाही नाही नाही, तर झालं, सगळ्यांनी जे बोललो ते त्याबद्दल काय नाही बोलू शकत.
बैलांना आजपर्यंत म्हणजे तुमचं, हा बोला ना,
बोला दोन शब्द.
नाही, आम्हाला या बैलानं घेतल्यापासून कधी नाराज केलेलंच नाही. फक्त याला गळा देणारा बैल भेटला की आम्ही सांगणार की हुकमी एक नंबर हा करणारच, एवढंच.
बैलानं म्हणजे तुमची काय अपेक्षा अजून बैलाकडनं, बागडकडनं तुमची कुठं काय
नाही, बैला कुठं अपेक्षा काहीच नाही. हे आम्हाला अपेक्षा म्हणजे करण्यासारखं काय ठेवतच नाही. कधी गेलोय नाराज केलंच नाही त्यानं आम्हाला.
म्हणजे, कारण का कायम
आता चुकून एखाद्या वेळेस होतं, त्याला काय नाईलाज आहे, पण नाहीच नाराज करतच नाही बैल.
दादा, काय सांगाल, तुमची काय अपेक्षा राहिली का तुमच्या बैलाकडनं?
नाही नाही, त्यांना आमच्या अपेक्षा पहिले बी पूर्ण केल्या, त्यांना आता बी करत आला, त्यामुळे त्याच्यामुळे आम्हाला अपेक्षा काही नाही. त्यानं त्याच्या हिमतीवर पळावी एवढीच आमची अपेक्षा, बाकी काय अपेक्षा नाही.
कायमच जे आपण मैदानात जाता तिकडे तर तो गुलालाचाच असतो किंवा बिना गुलालाचा तो कधी जातच नाही.
हो, गुलालाच असतो.
बघू शकता मित्रांनो, असा जबरदस्त असा बैल बागड म्हणून होता. थोडीशी मुलाखत दिली. दादा, खूप खूप धन्यवाद तुमचे, तुमचा किमती वेळ दिला मला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.